श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज दुसऱ्या दिवशी सासवड येथे विसावा घेतोय. दिवे घाटाचा मोठा टप्पा पार करून सासवड येथे दुसऱ्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा जो आहे तो दुसऱ्या दिवशी विसाव्यासाठी होतोय. अनेक भाविक भक्त जे आहेत ते दर्शनासाठी रांगा लावत आहेत, मोठमोठ्या रांगा लावत आहेत आणि रांगा लावून माऊलींचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक वारकरी जो आहे तो लाईनमध्ये उभा आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, काही वारकरी आहेत. थेट श्रीगोंद्यावरून, श्रीगोंद्या तालुक्यातलं पेडगाव, या पेडगावमधून दर्शनासाठी खास इथं आलेले आहेत. काय सांगाल, नक्की काय भावना आहे एवढ्या दूरवरून यायची?
दूरवरून आमची पाहुणे माऊली भावना आहे म्हणून आम्ही इतक्या लांब येतो. 4 वर्ष झालं लागोपाठ आम्ही इथं बारीला लावून दर्शन घेतो.
बारी लावून.
हां, आणि इथून परत माघारी येऊन तुकाराम महाराजाच्या पालखीचं दर्शन घेऊन परत गावी जातो माघारी.
परत गावी जातो.
हां, संभाजी महाराजाची दिंडी काढतो आम्ही. एक 27 तारखेला दिंडी निघणार आमची संभाजी महाराजी, डायरेक्ट पायी पंढरपूर.
पेडगावचा सुद्धा खूप मोठा इतिहास आहे. पेडगावमध्ये किल्ला आहे संभाजी
300 एकराचा किल्ला आहे संभाजी महाराजाचा तिथं.
पेडगाव.
हा, संभाजी महाराजाच्या नावाने दिंडी काढतो आम्ही. हा.
तुम्हाला किती दिवस लागतात जाण्यासाठी काय?
आमचं 10 दिवस लागते.
10 दिवस.
हा हा.
बाबा, काय सांगाल, तुम्ही किती वाजता इथं आलायत काय?
आम्ही 4ला निघतो तिथून. आता इथं आम्ही आलो जवळजवळ किती वाजले? 7 वाजले होते आम्हाला इथे यायला. हा.
हे किती वर्ष झाली हे करताय?
4 वर्ष आम्ही इथं दरवर्षी आम्ही इथं पालखीच्या येतो आम्ही इथं दर्शनाला.
नक्कीच, खरं म्हणजे हे सगळे जे वारकरी आहेत, हे वारकऱ्यांची ज्ञानोबारायावरती आणि तुकोबारायावरती एक असलेली अपार श्रद्धा आणि दर्शनासाठी फक्त होत असलेली मनाची भावुकता ही या ठिकाणी पाहायला मिळते. आता ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन घेऊन संत तुकोबारायाचं दर्शन यवतमध्ये ते घेणार आहेत आणि त्यानंतर श्रीगोंदा तालुक्यातल्या पेडगाव या त्यांच्या मूळ गावी जाऊन छत्रपती संभाजीराजांची दिंडी, छत्रपती संभाजीराजे यांच्या नावानं चालू असलेली दिंडी ही घेऊन ते पंढरपूरकडे रवाना होणार आहेत. असेच भाविक आपण या वारीमध्ये पाहत आहोत. मनपूर्वक धन्यवाद.